महाराष्ट्राचा अभिमान, maharashtradinman.
ते ब्राह्मण लोकांनी त्यांना त्रास दिलेला हे सत्यच आहे, त्याच्यात काय बदल होणार नाही.
जर अनंत महादेवन स्वतः ब्राह्मण आहेत, तो माणूस इतका मच्युअर आहे तर तो माणूस काही चुकीचं दाखवेल असं मला वाटत नाही.
अफजल खानाला शिवाजी महाराजांनी फाडलेलं जर तुम्ही दाखवलं तर समाजात तेढ निर्माण होईल. शाहिस्ते खानाची बोटं कापतील दाखवू नका, ते जर समाजात बघितलं लोकांनी तर समाजात तेढ निर्माण होईल. जे खरं आहे ते दाखवलं पाहिजे.
जर इतिहासात जे काय घडलंय ते जर दाखवायचं नसेल तर मग दाखवायचं काय?
तुम्हाला एक साधं सांगा, तुम्हाला गणोज शिर्केचा तुम्हाला इतिहास खरा वाटतोय छावा पिक्चर मध्ये, मग हा इतिहास खोटा का वाटतोय?
हा ह्या कशा सहन करायच्या? म्हणजे तुम्ही काय छत्रपतींच्या पेक्षा पण श्रेष्ठ झाला काय?
मूठभर लोकांनी आपल्या समाजाचं नाव होण्यासाठी हे जो विरोध करतात.
जो घडलेला आहे तो बघायला तर काय अडचण नाही.
मला वाटतं की अलीकडे लोकांच्या भावना फारच प्रखर झालेल्या आहेत की कोणत्याही विषयावर त्या अगदी सहजासहजी दुखावल्या जातात.
नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे maharashtradinman. सध्या महाराष्ट्रामध्ये फुले या चित्रपटाचा वाद मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आपल्याला दिसतो. अकरा एप्रिलला महात्मा फुले जयंती दिवशी तो चित्रपट रिलीज होणार होता, परंतु निर्माण झालेल्या वादामुळे पंचवीस एप्रिल ही तारीख आता निश्चित करण्यात आलेली आहे त्या चित्रपटाच्या रिलीजसाठी. हा चित्रपट अनंत महादेवन दिग्दर्शित आहे आणि या चित्रपटाला त्याच्या टीजरवरून, ट्रेलरवरून मोठ्या वादाला सामोरं जावं लागलेलं आहे. चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये ब्राह्मण समाजाविषयीची आक्षेपार्ह दृश्य दाखवलेली आहेत असं म्हणून ब्राह्मण महासंघानं आणि त्याचे अध्यक्ष आनंद दवे यांनी चित्रपटावर टीका केली आणि चित्रपटातली ती दृश्य वगळावी अशी मागणी केली. त्यानंतर सेन्सॉरनं सुद्धा काही कट सुचवले, पण त्यावर अनंत महादेवन यांनी आम्ही आमच्या ट्रेलरवर आणि चित्रपटातल्या कंटेंटवर समाधानी आहोत आणि ठाम आहोत असं सांगितलं. या चित्रपटाबद्दल कोल्हापूरकरांना नेमकं काय वाटतं, कलाकारांना काय वाटतं, सामान्य नागरिकांना काय वाटतं हे जाणून घेण्यासाठी मी शहराचा फेरफटका मारतोय. माझ्यासोबत इथे एक नागरिक उपस्थित आहेत, कलाकार उपस्थित आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
फुले चित्रपटाचा वाद निर्माण झालेला आहे, काय वाटतंय आपल्याला की हा वाद कितपत योग्य आहे किंवा तुमची भूमिका काय आहे याच्यावर?
नाही, मुळात एक पहिली गोष्ट अशी आहे की एकदा अनंत महादेवनसारखा एक नामवंत अभ्यासू दिग्दर्शक ज्यावेळी हा चित्रपट दिग्दर्श दिग्दर्शित करतो त्यावेळी त्याने ते पूर्णपणे संदर्भ सगळे तपासलेले असणार आहेत आणि मगच ते त्या चित्रपटामध्ये घेतलेले असणार आहेत. मला वाटतं की अलीकडे लोकांच्या भावना फारच प्रखर झालेल्या आहेत की कोणत्याही विषयावर त्या अगदी सहजासहजी दुखावल्या जातात की जर तो इतिहास खरा असेल आणि तो दाखवला असेल तरीसुद्धा. त्यामुळे मला वाटतंय की ही पूर्णपणे अनाठाई गोष्ट आहे की याच्यावर वाद निर्माण करणं, कारण इतिहास तर आपण बदलणं योग्य नाही आहे. जे इतिहासात घडलेलं आहे ते दाखवणं चूक आहे असं मला अजिबात वाटत नाही आहे.
बरोबर. काही लोकांनी अशाही प्रतिक्रिया व्यक्त केल्या होत्या की छावा चित्रपटामध्ये औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांची ज्या क्रूरपणे हत्या केली ती दाखवली जाणं योग्य होती लोकांसाठी, ते त्याला कोणी विरोध नाही केला, ते योग्यच होतं. पण फुले चित्रपटामध्ये मात्र अगदी ब्राह्मण विरोधी आहे तो चित्रपट, ब्राह्मण वादाचा विरोध करतो किंवा ब्राह्मण समाजाचा विरोध करतो अशी भूमिका मांडली गेली, त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
नाही नाही, मुळात ही गोष्ट चूकच आहे. मी सांगितलं नाही, ज्या गोष्टी खरोखर घडून गेलेल्या आहेत, आपण आतापर्यंत अनेक पुस्तकातून वाचलेल्या आहेत किंवा इतर संदर्भातून आपल्याला माहिती पडलेल्या आहेत या गोष्टी, की त्या गोष्टी त्यावेळी झालेल्या होत्या. सावित्रीबाई फुलेंवर अशा प्रकारे शेण फेकणं, चिखल फेकणं, दगड मारणं वगैरे अशा गोष्टी घडलेल्या होत्या. आता ते त्यावेळी त्या समाजानं केलं वगैरे हा आता त्या त्या वेळच्या त्या परिस्थितीला अनुसरून असणारा भाग होता आणि तो दाखवलेला आहे. त्यामुळे तो जो इतिहास आहे तोच त्यांनी त्यात दाखवलेला आहे. त्यामुळे ते काही चूक आहे असं म्हणायचं काय कारण नाही आहे. त्यामुळे लोकांनी हे ॲक्सेप्ट केलंच पाहिजे. अदरवाईज एक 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 करून हा असा संपूर्ण इतिहास जो आहे तोच पुसला जाईल किंवा त्याचे संदर्भ बदलले जातील की जे काही गोष्टींच्या बाबतीत आत्तापर्यंत घडत आलेले आहेत, ते खास करून छत्रपती शिवाजी म्हणा किंवा छत्रपती संभाजी महाराज यांच्या बाबतीतही असंच म्हटलं जातं की बाबा हा हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे. पण आत्ता ह्यातल्या हयात असणाऱ्यांतले त्यावेळेचं कोणीच नव्हतं बघणारं. त्यामुळे आपल्याला जे उपलब्ध संदर्भ आहेत मिळतात त्यानुसार आपण ते बघत असतो. ते काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही आहे. ते जे त्या अनंत महादेवांनी त्याचा संदर्भाचा पुरेपूर अभ्यास करूनच हे दिग्दर्शित केलेलं असणार आहे असं माझं तरी वैयक्तिक मत आहे. त्यामुळे लोकांनी याच्यावर फार काही हे करावं असं मला वाटत नाही आहे.
काय वाटतंय तुला, ब्राह्मण विरोधी असा ठपका या चित्रपटावर ठेवण्यात आलेला आहे, तुला काय वाटतं?
एकंदरीत माझं असं म्हणणं आहे की नुसतं ट्रेलरमध्ये जे दिसतंय त्याच्यावरनं कुठलाही त्याच्यावरनं कुठलीही शंका उत्पन्न करणं हे फार चुकीचं आहे, कारण की ते शॉर्ट सेंटेन्स आहे आणि आजकाल तो जमाना आहे की कुठल्याही माणसाचं छोटंसं वाक्य काढून, छोटासा सीन काढून त्यावरनं वाद उत्पन्न केला जातो, हे आपण बघत आलेलो आहे अं, सगळ्या गो- गोष्टींमध्ये. तर अशा छोट्याशा ट्रेलरवरनं असा काहीतरी निष्कर्ष काढणं हे चुकीचं आहे. अं, त्यावरनं हा इतका मोठा वाद होणं अपेक्षित नाही आणि सिनेमासारखी कलाकृती असेल, अं, सिनेमा फार महत्त्वाची कलाकृती आहे आणि अशा गोष्टी जर होत असतील तर एकतर आधी अ, सिनेमा व्यवसाय आता प्रचंड गोंधळात आता कुठं जरा जरा सावरतोय कोविड नंतरच्या काळापासून. आता थोडे काही हिंदी सिनेमे मधल्या काळात हिट झाले आहेत. आपण म्हणतो की स्टार व्हॅल्यू आणि हे व्हॅल्यू, पण अ, त्याच्या मागं काम करणारे हजारो कुटुंब असतात आणि असे अ, सिनेमे तटायला लागले आणि अशा गोष्टी व्हायला लागल्या तर ते कठीण आहे. म्हणजे या गोष्टींवरती सिनेमा हे विचार मांडण्याचं माध्यम आहे, करमणुकीचं माध्यम आहे, ह्याच्या व्यतिरिक्त ते काही घर पोचणारही माध्यम आहे, अर्थशास्त्र आहे आणि ते आपल्या देशातला एक महत्त्वाचा भाग आहे.
त्याच्या पाठीमागे अर्थशास्त्र पण
आणि फुलेंसारखी व्यक्ती मोठी व्यक्ती असेल आणि अशा पद्धतीचा सिनेमा असेल तर इतक्या छोट्या गोष्टीवरून अशी मत- अ, मतं व्यक्त होऊ नयेत, आप- त्या गोष्टीवर अभ्यास करून मतं व्यक्त व्हावीत. अ, काही लोकांनी तो सिनेमा बघावा, सेन्सॉर बोर्ड या संदर्भात करत असेल त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम करावं. एकंदरीत सिनेमा ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, ज्याला आपल्याकडं फार दुय्यम स्थान दिलं जातं की सिनेमा फक्त करमणुकीचं साधन आहे असं स्थान दिलं जातं, तर असं अजिबात नाही आहे. सिनेमा फार महत्त्वाचं अ, घटक आहे. करमणूक तुम्ही चुकीची झाली की त्याचा आपल्या याच्यात फरक पडत असतो. तर अशा पद्धतीच्या सिनेमांमध्ये आणि महात्मा फुलेंसारखं जिथं प- पात्र आहे ज्यातनं आपण बऱ्याच गोष्टी शिकू शकतो, जी जी काय मोठी पात्र आहेत, छावा सिनेमा येऊन गेला, हे येऊन गेला, अशी जी मोठी पात्र आहेत, मोठी अं, महान महामानव आहे, तर अशा सिनेमांचा वाद होऊ नये, तो सामू चांगल्या पद्धतीनं मिटवला जावा, चांगल्या गोष्टीनं मिटवला जावा, त्यातनं राजकारण होऊ नये असं माझं प्रामाणिक कलाकार म्हणून आणि एक भ- भारताचा नागरिक म्हणून मत आहे.
वाटतं तू जेव्हा ट्रेलर बघितलास तुझं मत नेमकं काय आहे की कॉन्ट्रोवर्सी कुठल्या दृष्टीने तू बघतोयस?
मला असं वाटतं की हल्लीच्या काळामध्ये म्हणजे त्याला कुठल्याही सालाचं किंवा कुठल्याही राजकीय अ, पक्षाचं किंवा राजकीय कुठलंही कारण न देता असं वाटतंय की आत्ताच्या अ, कला क्षेत्रामध्ये कला कला न राहता त्याच्यामध्ये कुठेतरी थोडासा पॉलिटिकल आणि सोशल इन्फ्लुएन्स वाढताना दिसतोय असं मला वाट जाणवतंय. अ, दुसरी गोष्ट अशी की स्वतः अनंत महादेवन जे अ, फुले चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत, तर मी त्यांचा असा परवा परवा दिवशी एक बाईट किंवा त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, तर त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः असा उल्लेख केला की मी स्वतः एक ब्राह्मण आहे आणि मला जर एखादी गोष्ट माझ्या अ, धर्माविषयीची किंवा माझ्या बाबतीतली माझ्या समाजाविषयीची गोष्ट जर चुकीची वाटत असेल तर मी ती चित्रपटात का दाखवेन, असाच त्यांनी प्रश्न स्वतःहून केला. आणि असं जर असेल, जर अनंत महादेवन स्वतः ब्राह्मण आहेत आणि त्यांना सगळ्या गोष्टींची जाणीव आहे, ते अ, म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की ते एक सिनियर डिरेक्टर, सिनियर ॲक्टर आपल्या फिल्म इंडस्ट्रीमधले आहेत, तर तो माणूस इतका मच्युअर आहे तर तो माणूस काही चुकीचं दाखवेल असं मला वाटत नाही. अ, दुसरा मुद्दा असा की ज्या लोकांनी याच्यावरती टीका केली आहे त्यांनी तो पूर्ण चित्रपट बघितलेला नाही. फक्त ट्रेलर बघून त्या एखाद्या शब्दावरती अ, टीका टीकेचं काहीतरी उगारणं, अ, टीकेचा बडगा उगारणं हे थोडंसं कुठेतरी चुकीचं वाटतंय. पूर्ण चित्रपट बघितल्यानंतर जर त्याच्यामध्ये काही गोष्टी चुकीच्या असतील तर नक्कीच त्याच्यावरती आक्षेप घेतला पाहिजे आणि घेतला जावा. अ, दुसरा गोष्ट दुसरी गोष्ट अशी बघायला गेली की आजच्या या काळात जर इतके ऐतिहासिक चित्रपट निघतायत, इतक्या सगळ्या अ, गोष्टी निघतायत, म्हणजे छत्रपती शिवरायांवरती असू दे, छत्रपती संभाजी महाराजांवरती असू देत, तर अ, त्याच्यावरती इतक्या कॉन्ट्रोवर्सीज होत आहेत, त्यामध्येच हा अ, परत महात्मा फुलेंविषयीचा एक अ, विषय आलेला आहे. मला असं वाटतं की मी छावा चित्रपट सुद्धा बघितला, तर त्याच्यामध्येही अ, महाराजांना कुठेतरी लार्जर दॅन लाईफ दाखवण्याचा प्रयत्न केला गेला असं माझं वैयक्तिक मत आहे. की अ, मला नाही वाटत की महाराज इतके आपले लार्जर दॅन लाईफ असतील. ते नक्कीच अ, त्यांच्या पराक्रमा आणि त्यांच्या त्यागाबद्दल मत नाहीच आहे, ते शंभर टक्के ग्रेटच आहेत. पण एक लार्जर दॅन लाईफ दाखवण्याचा जो छावामध्ये प्रयत्न केला गेला तो बघितल्यानंतर आपल्याला कळलं. अ, पण त्याच्या अगोदरची जी हाईप केली गेली त्या मानानं मला लार्जर दॅन लाईफ थोडंसं खटकण्यासारखं झालं. तसंच फुले चित्रपटाबाबतीत जर आपण चित्रपट पूर्ण बघितलेला नाहीये तर त्याच्यावरती मत व्यक्त करणं चुकीचं आहे. पूर्ण चित्रपट एकदा दाखवला जावा आणि मग त्याच्यावरती जे काय असेल ती त्या पद्धतीने कारवाई केली पाहिजे.
मी मिरजकर तिकटी येथे आहे कोल्हापुरातल्या, तिथे मी प्रतिक्रिया घेतोय. इथे माझ्यासोबत बाबा पाटे साहेब आहेत, मी त्यांना विचारतो की काय वाटतंय तुम्हाला, मी फुले चित्रपटाबद्दलचा हा वाद सुरू आहे, तुमची प्रतिक्रिया काय आहे?
महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यावर जो चित्रपट जो आता निघाला तो इतिहासावर आधारित आहे.
इतिहासाला साक्ष ठेवून त्यांनी काढलेला चित्रपट आहे. त्याला कोणी विरोध करत असेल तर तो विरोध बरोबर नाही, मी त्याचा निषेध करतो. जर इतिहासात जे काय घडलंय ते जर दाखवायचं नसेल तर मग दाखवायचं काय? आता अफजल खानचा वध इतिहासात झालाच तर उद्या तुम्ही म्हणा तो दाखवूच नका, असं कधी होणार नाही. आणि महात्मा फुलेंच्या चित्रपटाला कुणीही विरोध करू नये, कुणी दगड मारला त्याची इतिहासात नोंद असेल तर ते त्या पिक्चरमध्ये दाखवलं गेलं पाहिजे. तो कुठल्या जातीचा धर्माचा तिथे विषय नाही आणि कुणीही ह्या जाती जातीमध्ये ते निर्माण करेल असं कोणत्याही प्रकारचं वक्तव्य करू नये.
काय वाटतं आपल्याला? आपण ज्येष्ठ नागरिक आहात, आपण बरेच चित्रपटांचे वाद सुद्धा यापूर्वी बघितले असतील. फुले चित्रपटावरचा वाद आहे, तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतंय की ज्या दिग्दर्शकानं हा फुलेचा हे काढलेला आहे, मालिका काढलेला आहे, मालिका चित्रपट काढलेला आहे, त्याच्यामध्ये एक सत्य असेल तर सत्य दाखवायला काय हरकत नाही.
चित्रपट चित्रपट
आणि सत्य दाखवण्याच्या आधी जाणीवपूर्वक त्या चित्रपटाचा त्यांनी मनपूर्वक विचार करावा आणि ते लिखाण करावं आणि समाजामध्ये तेढ निर्माण होऊन दे, जातीवाद होऊ नये. बऱ्याच ठिकाणी आता कोल्हापूर शहर आणि महाराष्ट्र आणि भारतभर जातीभेद झालेला आहे, अशा गोष्टी काहीतरी काढून ते पुन्हा पुन्हा जर असतील खरे असतील तर काढायला काय हरकत नाहीत. जयकुमार शिंदे.
तुम्हाला असं वाटतं की चित्रपटात जे सत्य दाखवलंय ते लोकांनी बघितलं पाहिजे?
हा, ब- बघितलं बघितलं पाहिजे. जे सत्य आहे ते बघितलं पाहिजे शंभर टक्के. जे सत्य नाही तर का दाखवावं तिने तरी, असं या मताचा मी आहे.
नक्कीच जे सत्य आहे ते दाखवलं पाहिजे असं म्हणतात. आपली काय प्रतिक्रिया आहे? आपल्याला काय वाटतं फुले चित्रपटानिमित्त जो काही वाद निर्माण झालेला आहे त्याच्याबद्दल?
नाही, वस्तुस्थिती आहे, चित्रपट निघाला पाहिजे. या माध्यमाची सर्व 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 समाज घटकात प्रतिक्रिया आणि बरेच दिवस तो पेंडिंग पडल्यामुळे आहे. खरं समाजामध्ये दोन समाजात तेढ निर्माण होणे, त्यांचा इतिहास समाजापुढे यावा, जी काही परिस्थिती आहे, जी काही त्यावेळी घडलं, त्यांच्यावर चिखलफेक झाली, दगडफेक झाली, दाखवणं गरजेचं आहे. त्यामुळे कुठल्याही समाजाच्या किंवा कुणाच्या भावना दुखवू नये. त्यातला आक्षेपार्ह सीन जर वगळला तर चित्रपट प्रदर्शित होण्यास काय हरकत येणार नाही. परंतु यामुळे महाराष्ट्राचं संस्कृती बिघडू नये अशी भावना आहे.
पण जे दिग्दर्शक आहेत अनंत महादेवन, ते म्हणतात इतिहासात ही गोष्ट घडलेली आहे, त्याचे पुरावे उपलब्ध आहेत, तर मग का नाही दाखवायचं असं त्यांचं मत आहे.
पुराव्यानिशी त्यांनी चित्रपट दाखवण्यात काय हरकत नाही, पण त्याचा विपर्यास होऊन समाजामध्ये ते निर्माण होतो, तो होऊ नये अशी एक सामान्य जनतेची प्रतिक्रिया आहे. त्यामुळे महाराष्ट्र बदनाम होतोय. एवढं त्यांनी शिक्षणाचं सगळं साम्राज्य उभा केलं, त्यांच्या कुठल्या तरी या सगळ्या कारणामुळे गालबोट लागू नये अशी एक भावना आहे समाजाची.
मूठभर लोकांनी आपल्या समाजाचं नाव होण्यासाठी हे जो विरोध करतात तो त्यांनी विरोध न करता या सिनेमाला परवानगी द्यावी. डायरेक्टरांनी ते पुस्तक सगळं वाचूनच ते सिनेमा तयार केलेला आहे, यात काही खोटं नाही आहे. त्यामुळे प्रकाशित व्हायला काय हरकत नाही.
समाजात तेढ निर्माण होईल असंही काही माणसं म्हणतायत, तुम्हाला काय म्हणायचं?
ते निर्माण करतात हे जे नको म्हणतात ते, त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष न देता तुम्ही हा सिनेमा रिलीज करावा.
आपला पूर्ण पाठिंबा आहे चित्रपट.
पूर्ण पाठिंबा आहे.
तुम्ही चित्रपट बघणार का?
मागणार शंभर टक्के. शुभेच्छा त्या चित्रपटाला.
आज आपण त्या ट्रीझरवरनं ही सगळी फुले चित्रपटाची आपण चर्चा करतो, परंतु मूळ चित्रपटात जे प्रसंग आता आपण सांगताय ते कशा पद्धतीने घेतलेत याचा पहिल्यांदा आपण काय करायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट आहे की पूर्वीच्या काळात अशा घटना घडल्याही असतील, ज्या त्या काळात काळाप्रमाणे आता बदलत चाललोय आणि आता नवीन भारतीय घटनेप्रमाणे सगळ्यांना स्वातंत्र्य दिलेलं आहे. आत्ताच्या काळात सगळे समाज असतील, सगळ्या जाती असतील, जमाती असतील, त्यांना घटनेने स्वातंत्र्य दिलेलं आहे. म्हणजे आत्ताच्या काळात तरी कुठल्याही समाजावर कुणीही अन्याय करत नाही. आणि पूर्वीच्या घटना जर घडलेल्या असतील त्यावेळच्या आणि त्याला अनुषंगाने काही दृश्य येत असतील तर अतिशय टोकाची दृश्य हेतुपूर्वक जर घेतली असतील तर त्याला तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं तर चालेल, परंतु त्या प्रसंगानुरूप चित्रपट पाहिल्यानंतरच कळेल की प्रसंगानुरूप आहेत की का मुद्दाम घातलेले आहेत. त्यामुळं हा ट्रेलर बघून आता विरोध होतोय, अतिशय चुकीचा आहे.
आता जो विरोध आहे तो ट्रेलर बघूनच केलेला आहे.
पूर्ण चित्रपट पाहिल्यानंतर मग त्याच्यावर आपलं मत सगळ्यांनी प्रदर्शित करावं. परंतु पूर्वीच्या काळात जर काही चुका घडल्या असतील मग कुठल्याही समाजाकडनं, वेगवेगळ्या समाजाकडनं, प्रत्येक समाजात काही चांगली माणसं असतात बहुसंख्य आणि काही वाईट प्रवृत्ती असतात. मग अशा वाईट प्रवृत्तींच्याकडनं काही घडलं असेल आत्ताच्या काळात तरी, म्हणजे आता घटनेप्रमाणे आपण सगळेजण स्वतंत्र आहे, त्यामुळं त्या अनुषंगाने काही चर्चा होणं मला तरी योग्य वाटत नाही.
मला तुम्हाला विचारायचं आहे, आपण ट्रेलर बघितलाच असेल फुले चित्रपटाचा, काय वाटतं आपल्याला या चित्रपटाच्या ट्रेलरवरनं जो काही गोंधळ सुरू आहे आणि ब्राह्मण महासंघाने त्याला केलेला विरोध, काय वाटतं?
अं, महात्मा फुलेंच्या विषयी जितकं वाचन किंवा जितकं आम्ही जाणून आहे त्यानुसार ह्या गोष्टी तर खऱ्याच आहेत. जर या खऱ्या गोष्टी जर आपल्याला दाखवायच्या नसतील तर मग उद्या ह्यांचीच एखादी बी टीम उठून उभा राहील आणि म्हणेल की अफजल खानाला शिवाजी महाराजांनी फाडलेलं जर तुम्ही दाखवलं तर समाजात तेढ निर्माण होईल. शाहिस्ते खानाची बोटं कापतील दाखवू नका, ते जर समाजात बघितलं लोकांनी तर समाजात तेढ निर्माण होईल. जे खरं आहे ते दाखवलं पाहिजे अशा मताचा मी आहे. जे खरं आहे ते खरं आहे. खंडोजी खोपडेंनी गद्दारी केलेली का, तर त्याचे पुरावे आहेत, महाराजांनी त्यांचा चौरंगी केला. ते सत्य आहे, ते सत्य आहे आणि सत्य हे दाखवलंच पाहिजे. सत्य इतिहासातनं समाज बोध घेत असतो आणि समाजामध्ये सुधारणा होत असते. त्यामुळे जे खरं आहे ते जर दाखवायला विरोध करणं हे तुमचा त्याच्या मागं कुठला अजेंडा आहे ते आपल्याला माहित नाही, कारण हा चॅलेंजचा पण डाव असू शकतोय. जसं एक पान खरं दाखवायचं आणि चार पानं खोटी खपवायची असं पण असू शकते. ट्रेलरमध्ये एक खरं पान दाखवायचं आणि पिक्चरमध्ये चार खोटी पानं खपवून ती वेगळ्या पद्धतीच्या समाजात प्रेरणा काय वेगळ्या पद्धतीचा विचाराची किंवा चुकीची संदेश जी प्रेरणी पेरणी करायची हा सुद्धा उद्देश असू शकतोय.
चुकीचा संदेश द्यायचा.
त्यामुळे मला असं वाटतंय की ज्यांनी ज्यांनी महात्मा फुलेंच्या विषयी अभ्यास केलाय, ज्यांनी महात्मा फुलेंच्या विषयावर पीएचडी केलेली आहे, ज्यांनी महात्मा फुले जाणून समाजात पूर्ण पसरवण्याचा म्हणजे त्यांचे विचार पो- पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
ते पोहोचवण्याचं.
अशा सत्यशोधक मंडळींना हा पिक्चर प्रथम दाखवला गेला पाहिजे. आणि त्यांनी जर याला ग्रीन सिग्नल दिला तर त्यांच्या इतका तर अभ्यास कुणी केलेला नाही, तर त्यांनी जर याला ग्रीन सिग्नल दिला तर तो पिक्चर महाराष्ट्रभर बघण्यास काही हरकत नाही खरा असेल तर. आणि तो महाराष्ट्रभर प्रसारित व्हावा आणि महात्मा फुलेंचे विचार पूर्ण अं, समाजातल्या प्रत्येक लहाना सहानापर्यंत गल्लीबोळात गावागावात पोहोचला पाहिजे. कारण तो विचार समतेचा आहे, एकात्मतेचा आहे आणि तो विचार जर भारतात रुजला गेला तर भारताची प्रगती होण्यास काही बाधा होणार नाही.
ज्ञानज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांचा जो सध्या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झालेला आहे तो पूर्णपणे पिक्चर बघितल्याशिवाय आपल्याला खरं काय समजणार नाही. महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल जे अभ्यास मंडळ आहे त्यांना हा पिक्चर पूर्णपणे दाखवावा. जे काय सत्य आहे ते पूर्णपणे जनतेसमोर येणं गरजेचं आहे. हा इतिहास कुणीही दवडू नये हे माझं पूर्ण मत आहे.
याला विरोध केलेला आहे ब्राह्मण महासंघानं या ट्रेलरला. ते म्हणतात की हा चित्रपट जर दाखवला तर समाजामध्ये तेढ निर्माण होईल. तुम्हाला काय वाटतं?
इतिहास जो आहे तो काय कधी पुसला जाणार नाही. जे काय सत्य आहे ते सर्वांना समजलं जावं. आपल्या भावी पिढीला सुद्धा सगळ्या गोष्टी सत्य कळाव्यात हीच आमची अपेक्षा आहे.
तुम्हाला काय वाटतंय की चित्रपटामुळे तेढ निर्माण होईल का?
व्हायचा संबंधच नाही. जे सत्य आहे, जे ब्राह्मण लोकांनी त्यांना त्रास दिलेला हे सत्यच आहे, त्याच्यात काय बदल होणार नाही. म्हणजे त्यांनी काय जे सत्यच मानण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे रिलीज होण्याचा काय संबंधच नाही. व्हायलाच पाहिजे तो रिलीज. हे त्यांनी खोटं दाखवला का इतिहास? तुम्हाला एक साधं सांगा, तुम्हाला गणोज शिर्केचा तुम्हाला इतिहास खरा वाटतोय छावा पिक्चरमध्ये, मग हा इतिहास खोटा का वाटतोय? म्हणजे तुम्ही सगळं सोयीचं राजकारण करणार काय? त्याचा अर्थ असा होतो तुम्हाला सोयीचं राजकारण म्हणजे तुम्हाला त्यात ब्राह्मण दाखवलं ब्राह्मण दाखव नको आहे, आणि त्यात जर गणोज शिर्के मराठा आहे म्हणजे ब्राह्मण नाही म्हणून त्यात योग्य आहे असं त्याचा अर्थ होतो.
जाणीवपूर्वक हा वाद लावला,
जाणीवपूर्वक वाद लावण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तुमचं पितळ उघडं पडणारे सत्य दिसतंय म्हणून तुम्ही त्याच्याबद्दल आक्षेप घेण्याचं कारण स्पष्ट दिसतंय तुमच्यात.
पंचवीस तारखेला रिलीज होतो चित्रपट, जाणार का तुम्ही बघायला?
जाणार, नक्की जाणार, नक्की जाणार. ज्यांनी लक्षात ठेवा म्हणजे मानवतेचा इतिहास लिहिला, आज तुम्ही किती जरी काही म्हटला तरी लक्षात ठेवा, हे पुसू शकत नाही की फुलेंमुळेच आज जी बहुजन समाज शिक्षणाच्या प्रवाहात आला, फुलेंमुळेच आला. कुणामुळे आला हे सत्यच आहे, हे बदलू शकणार आहे का तुम्ही? मग त्या ज्यांच्या असंख्य आपल्यावर उपकार आहेत फुले, शाहू फुले, आंबेडकरांचे, त्यांच्यासाठी आम्ही नक्की जाणार पिक्चरला. ते आमच्यावर उपकार आहेत फुलेंच्या शाहू फुले.
आम्ही आम्ही पिक्चरची वाटच बघायला आणि जो घडलेला इतिहास आहे तो बघायला काय अडचण नाही. जसं अफजल खानाचा कोतळा छत्रपती शिवाजी महाराजांनी काढला, हा इतिहास होता, हा सगळ्यांनी मान्य आहे, हा पण इतिहासच आहे, हा बघायला काय अडचण नाही.
पण ब्राह्मण समाज किंवा ब्राह्मण महासंघ स्पेसिफिक जर सांगायचं झालं, त्याचे अध्यक्ष आनंद दवे आहेत, ते म्हणतात की हे दाखवलं तर मग लोकांच्या मध्ये सामाजिक तेढ निर्माण होणार. तुम्हाला काय वाटतं?
तर ज्यांना त्या इतिहासाबद्दल अडचण आहे त्यांनाच तो तेढ निर्माण होणार. आमच्यासारख्या लोकांना तो इतिहास घडलेला इतिहास आहे ज्याच्यामुळे सगळ्यांना प्रेरणा मिळत आहे, तर तो बघायला काय अडचण नाही.
तुम्ही चित्रपट बघणारच?
नक्की नाही, आम्ही वाट बघायलो. अकरा तारखेपासून आम्ही वाटच बघायलो. आता पंचवीस तारखेला काय तर त्यांनी डिक्लेअर केले होणार, बघतो आता.
कोल्हापूरच्या तरुणांची काय प्रतिक्रिया? तुमच्या बरोबर चर्चा करत असतील तरुण, काय वाटते त्यांच्यात काय प्रतिक्रिया?
तर आमच्या म्हणजे तरुणात जर म्हणला तर इतिहास बघण्यात सगळ्यांना इंटरेस्ट जास्तच आहे. जो घडलेला आहे तो बघायला तर काय अडचण नाही आहे असं मला वाटते. प्रत्येकाला प्रत्येकाच्या समाजाचा हा अभिमान असतोच, पण जे घडलेलं असते ते बघण्यात जास्त इंटरेस्ट असतो.
तरुण बघणार?
बघ ना बघ नक्की.
जो इतिहास आहे, इतिहासाच्या गोष्टी ज्या घडलेल्या आहेत तोच इतिहास त्या पिक्चरमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जे दिग्दर्शक आहेत पिक्चरचे ते स्वतः ब्राह्मण आहेत, त्यामुळे पिक्चर प्रदर्शित करायला काही अडचण नाही असं मला माझं वैयक्तिक मत आहे.
अच्छा, ब्राह्मण महासंघाने केलेला जो विरोध आहे तो अनाठाई आहे असं तुम्हाला वाटतं?
हो, साहजिकच आहे. दिग्दर्शकच ब्राह्मण असल्यामुळे त्यांना काय प्रॉब्लेम नाही, मग समाजाला काय प्रॉब्लेम आहे?
चित्रपट प्रदर्शित व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
हो, वाटतं ना.
तुम्ही बघणार का पिक्चर?
बघणार ना, शंभर टक्के.
चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाला आहे आणि त्याच्यामध्ये ब्राह्मण महासंघाने अशी भूमिका घेतलेली आहे की ब्राह्मण समाजावर ही टीका आहे आणि हे कट केलं तर ते बरं होईल, कारण त्याच्यामुळं सामाजिक तेढ निर्माण होऊ शकते. आपण ट्रेलर बघितला असेल, आपल्याला काय वाटतं?
महत्वाचं तुम्ही आता जे म्हणला की ब्राह्मण समाजावर टीका होईल, ब्राह्मण समाजावर टीका व्हायला हा जर इन्सिडन्स घडला नसता तर तो एक ठीक होता. ही वास्तव आहे की सावित्रीबाईंनी त्याला खरोखर शेणाच्या गोळ्याने दगड खाल्लेले आहेत, ते दाखवण्यात काय गैरप्रकार आहे? जे जे तुम्ही केला आहे ती जर तुम्हाला त्याची खंत वाटत असेल तर तुम्ही महाराष्ट्राची किंवा या बहुजन समाजाची किंवा महात्मा फुलेंची, सावित्रीबाईंची माफी मागावी. हां, खरं तो हा पिक्चर हा दाखवलाच पाहिजे. जे वास्तव आहे ते लपवू शकत नाही. खोटं यात काय आहे की जे आहे ते दाखवा लागलेत. आणि इतर वेळा तुम्ही खोट्या बऱ्याच गोष्टी तुम्ही खोट्या रेटून नेलेल्या असतात, त्या याच्या विषयावर मग तुम्ही काय काय बोलणार आहे? आणि असं तेढ निर्माण होण्यासाठी काय करणार आहे की बाबा जे वास्तव म्हणणाऱ्याला तेढ निर्माण होते, हां, आणि मग खोट्या याच्या गोष्टीसारखे परवा जातात ते कोरटकरांनी छत्रपतींच्या बद्दल अपमान करत इतक्या गोष्टी बडबडल्या, हां, ह्या कशा सहन करायच्या? म्हणजे तुम्ही काय छत्रपतींच्या पेक्षा पण श्रेष्ठ झाला काय?
ब्राह्मण महासंघाचे आनंद दवे जे आहेत अध्यक्ष, त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुम्ही जो काही इतिहास दाखवलेला आहे, तुम्ही चित्रपटामध्ये एक ब्राह्मण मुलगा दगड मारताना दाखवलेला आहे सावित्रीबाईंना, त्याच्यामुळे समाजात तेढ निर्माण होईल, वाद होईल असं त्यांचं मत आहे. त्याच्यामुळे हे सीन्स कट करा असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं. काय वाटतंय तुम्हाला?
तसं काहीच होणार नाही. लोकांना खरा इतिहास हा कळालाच पाहिजे. आणि ब्राह्मण समाज इतका सोजवळ आणि शांत आहे की तो कुठेही उद्रेक करणार नाही. की आजपर्यंत बघा कधी ब्राह्मणांनी उघड मारामाऱ्या केल्यात, भांडणं केल्यात, असं कुठंच काही नाही आहे. इतकं चांगला त्यांचा हे असताना ते ब्राह्मण समाजाची प्रतिमा मलिन करायला लागले. ही एक अशी यात मोठी खंत वाटते की ब्राह्मण समाजाला तेच बदनाम करायला लागलेत. का बदनाम करायला लागलेत?
हा चित्रपट, या चित्रपटाच्या माध्यमातून जी पूर्वीची जी क- जी दुष्कृत्य झाली, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यावर जी चिखलफेक झाली, ज्या शिक्षण ते मुलींना किंवा स- शिक्षण ज्याही मोफत त्यांनी सु- सुरुवात केली, त्यावेळी जो विरोध झाला तो लोकांच्या समोर जा आला पाहिजे आणि हा इतिहास जो आहे तो पुढं आला पाहिजे हे हे आम्हाला वाटतं. आणि जे ब्राह्मण महा महासंघ हा विरोध का करतात हा आमचा एक सामान्य नागरिक म्हणून एक त्यांना प्रश्न आहे. जर त्यांच्यात चुका नस नसतील तर तिने या पिक्चर चित्रपटाला विरोध का? एक सामान्य नागरिक म्हणून आम्ही आमचा पहिला प्रश्न आहे.
तुम्ही चित्रपट बघायला जाणार का पंचवीस एप्रिल?
जाणार की निश्चितपणे. आणि हा कोल्हापूर हा पुरोगामी आहे, करवीर नगरी आहे. महात्मा ज्योतिबा फुले हा च- चित्रपट हा पूर्णपणे भरभरून प्रतिसाद क- करवीर नगरी ह्या देईल.
चित्रपटाचा ट्रेलर बघितला तर असं लक्षात येते की जो काही इतिहास आहे तोच मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे दिग्दर्शकाने आणि हा खरा इतिहास आपल्या सर्वांच्या अ, माध्य अ, चित्रपटाच्या माध्यमातून सर्वांच्या समोर यावा ही एक अपेक्षा आहे. आणि आपल्या शाहू नगरीचा जो इतिहास आहे, शाहू महाराजांच्याबद्दलचा असेल किंवा इतर जे काय घडलेले प्रसंग आहेत ते पण त्याला अनुसरून असेच प्रसंग होते बरेच जे घडले आहेत, त्या ह्या जो काय इतिहास आहे तो सर्वांच्या समोर यावा हीच अपेक्षा आहे लवकरात लवकर.
तुम्हाला काय वाटतं की हा चित्रपट जर रिलीज झाला तर समाजात काय तेढ निर्माण होईल, तुम्हाला असं वाटतं?
नाही नाही, तसं काय होऊ शकत नाही. जो काय आहे तो इतिहास सर्वज्ञात आहे. ज्यांनी फुले वाचलेत, शाहू वाचलेत त्यांना हा इतिहास माहिती आहे, त्यामुळे तसं काय होऊ शकत नाही.
सकाळपासून आपण महाराष्ट्र दिनमानवर बघतोय की फुले चित्रपटाचा जो काही वाद सध्या सुरू आहे महाराष्ट्रभरामध्ये, त्याच्यावर लोकांच्या, कोल्हापूरकरांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्याच्यावर मी बोलतोय, लोकांशी गप्पा मारतोय. अनेक तरुणांनी माझ्याशी गप्पा मारल्या, अनेक ज्येष्ठ नागरिकांनी माझ्याशी गप्पा मारल्या आणि त्यांनी सांगितलं की चित्रपटाचा जो काही वाद असेल तो वाद हा निर्माण न करता इतिहासामध्ये नेमकं काय दडलंय ते शोधून जर त्याच्यावर योग्य चित्रपट निघाला असेल तर त्याला विरोध करण्याचं काहीच कारण नाही आहे. मी सध्या फिरता फिरता मला या कोल्हापूरचे, ज्यांना चित्रपट अभ्यासक म्हणून ओळखले जातात, म्हणजे आहेत ते कोल्हापूरचे परंतु त्यांना सगळीकडे चित्रपट अभ्यासक म्हणूनच ओळखलं जातं, डॉक्टर अनमोल कोठाडे या माझ्याबरोबर आहेत. डॉक्टर कोठाडे यांशी मी गप्पा मारणार आणि त्यांना विचारणार की त्यांना या चित्रपटाबद्दल नेमकं काय होतं. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
फुले चित्रपटाचा वाद सुरू आहे, ऐतिहासिक चित्रपट आणि वाद हे समीकरण आपल्याकडे काही नवं नाही आहे. काय वाटतंय तुम्हाला चित्रपटाचा जो काही वाद सुरू आहे, ट्रेलरवरनच वाद सुरू आहे, कसं बघता तुम्ही या वादाकडे?
अ, मुळात एखादा चित्रपट न पाहता अ, किंवा नुसता त्याचा ट्रेलर पाहून त्याच्यासंबंधी वाद निर्माण करणं हे अत्यंत बथ्थड समाजाचं लक्षण आहे.
अ, कारण हा चित्रपट सेन्सॉर संमत आहे आणि अनंत महादेवन अत्यंत जबाबदारीनं चित्रपट करणारे गृहस्थ आहेत. कारण त्यांना मी त्यांच्या मी एक दोन तीन कलाकृतींचा ना उल्लेख नक्कीच करेल. गौर हरिदास्तान म्हणून एक फिल्म आहे त्यांची, किंवा ज्या अ, प्रत्यक्ष काम करणाऱ्या पहिल्या महिला डॉक्टर डॉक्टर रखमाबाई यांचा चरित्रपटसुद्धा त्यांनी केलेला आहे की आणि अ, त्या रखमाबाईसुद्धा प्रचंड उपेक्षित वंचित अशा राहिल्या आणि त्यांचा चरित्रपटही त्या पद्धतीने राहिला. अ, तर मला असं वाटतं की अ, आत्ता जो वाद सुरू आहे फुले सिनेमाचा, तर त्याला काही अ, बाबा आमच्या समाजाचं काहीतरी अ, नकारात्मक चित्रण होतंय असं काही सनातनी प्रवृत्तींना वाटतं. आता त्या काळातही, फुलेंच्या काळातही सनातनी प्रवृत्ती होत्या आणि आजच्या काळातही त्या सनातनी प्रवृत्ती आहेत. माझ्या लक्षात येतं की फुलेंचा जो विरोध होता तो ब्राह्मण्यवादास होता आणि त्या ब्राह्मण्यवादात मग जर सनातनी ब्राह्मण असतील तर त्यांनाही त्यांनी खच्चून विरोध केलेला आहे आणि तो विरोध रास्तच आहे. आणि आपल्याला हेही बघितलं पाहिजे की अगदी त्या काळापासून ते आजच्या काळापर्यंतही अनेक माणूस बनलेले ब्राह्मण, जे ब्राह्मण्यवादी नसलेले ब्राह्मणसुद्धा फुलेंना स ब्राह्मण्य सोडून दिलेले ब्राह्मण, अं, अशी जी काही अनेक मंडळी आहेत की ज्या काळात त्या काळात ते फुलेंना सपोर्ट करत होती आणि आजच्या काळात सुद्धा जे फुलेंचा अंगीकार करतात.
ज्याने ब्राह्मण्य सोडून दिलं,
त्याच्यामुळे त्या लोकांचा फुलेंना विरोध नाही आहे आणि फुले या सिनेमाला सुद्धा विरोध नाही आहे. मग हा विरोध आजही जाचतो हे कुठल्या कारणामुळं? तर आजही ज्यांच्या मनात जातीयतेची, जात्यांधतेची मुळं घट्ट रोवून बसलेली आहे, त्याच लोकांना अशा पद्धतीचं एकांग म्हणजे तात्पुरतं चित्रण पाहून, म्हणजे ट्रेलरमधला एखादा शॉट बघून जर त्यांना असं वाटत असेल की आमच्या समाजाविरुद्ध ते होतंय, तर त्या लोकांनी मला असं वाटतंय की स्वतःहून आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपल्याला हे प्रसंग का जास्त आहेत. ॲक्च्युली आपल्या सेन्सॉर बोर्ड आपण ज्याला म्हणतो ते खरं तर सेन्सॉर बोर्ड नाही आहे, ते एक केंद्रीय प्रमाणपत्र अं, मंडळ, ज्यांनी फक्त सर्टिफिकेट द्यायचं आहे, यू ए यू ए आहे, म्हणजे पाहायचंय का नाही पाहायचंय.
मंडळ आहे, बरोबर, हे अंडर रेटिंग आहे का ओव्हर रेटिंग, बरोबर.
खरं तर त्यांनी अशा पद्धतीचं सेन्सॉरशिप करण्याची भावनासुद्धा अं, आपल्याकडच्या ज्या व्यवस्था आहे, सेन्सॉर करण्याची व्यवस्था जी आहे, तर त्या व्यवस्थेने सोडण्याची गरज आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
मी सकाळपासून कोल्हापूर शहरामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया घेतोय. फुले चित्रपटाच्या संदर्भातला जो काही वाद निर्माण झाला आहे, मुळातच तो वाद ट्रेलर रिलीज झाल्यानंतरच आहे. फुल्यांचा काळ हा अठराव्या शतकातला काळ आहे, अठराव्या शतकाचा उत्तरार्ध आहे आणि त्या काळातली सामाजिक परिस्थिती बघता त्या काळामध्ये आलेले जे जातीचे चित्रपटामध्ये आलेले जातीचे उल्लेख असतील, धर्माचे उल्लेख असतील, तर ते त्या काळातल्या परिस्थितीला घेऊन येत असतात. त्याच्यामुळे एवढा समजूतदारपणा आपण दाखवावा, सेन्सॉरनं दाखवावा, अशी एक अपेक्षा डॉक्टर अनमोल कोठाडे यांनी मांडलेली आहे. हा विषय आपण समजून घेण्याची गरज आहे. आपण आधुनिक समा समाजामध्ये जगतो आहोत आणि आधुनिक समाजामध्ये जगत असताना जर आपण आदिम मानसिकतेनं जगत असू तर समाजाचं मोठं नुकसान होणार आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. मी हा विषय इथं थांबतोय. या प्रतिक्रिया तुम्हाला कशा वाटल्या, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत हे जरूर कळवा आणि पाहत रहा महाराष्ट्र दिनमान. धन्यवाद.